नमस्कार, रुचिरा जरासा हटके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रुचिरामध्ये आज आपण इडली सांबर तयार करूयात. इडलीसाठी लागणारं सांबर तयार करूयात. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलसाठी थोडेसे सबस्क्रायबर्स कमी पडत आहेत तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सांबर तयार करण्यासाठी इथे मी काही डाळी घेतलेल्या आहेत. 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. एका स्टीलच्या वाटीने 1 वाटी तूर डाळ घेतलेली आहे, त्याच वाटीने 1 वाटी मसूर डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तीनही डाळी एक एक वाटी घेतलेल्या आहेत, समप्रमाणात घेतलेल्या आहेत. जास्त सांबर करायचं असल्यास तुम्ही जास्त डाळी घ्या आणि सारख्याच प्रमाणात घ्या. आता सर्व डाळी मिक्स करून घ्यायच्या. इथे मी डाळी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. डाळी निसून घेतलेल्या आहेत. डाळी 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायच्या. डाळ धुत असताना खूप चोळून डाळ धुवायची नाही, हलक्या हाताने डाळी धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी डाळ 1 वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. डाळीचं पाणी काढून टाकलेलं आहे. दुसऱ्या वेळा पाण्याने डाळ चांगल्या प्रकारे धुवून घ्यायची. तर इथे मी 2 वेळा डाळ पाण्याने धुवून घेतलेली आहे. धुतलेली डाळ कुकरमध्ये घालायची. तर इथे मी डाळ कुकरमध्ये घातलेली आहे. डाळीच्या दुप्पट पाणी घालायचं. 3 वाटी डाळ घेतलेली आहे तर 6 वाटी पाणी घालायचं. तर इथे मी वाटीने एकूण 6 वाटी पाणी घातलेलं आहे. सांबरमध्ये डाळ शिजवतानाच काही साहित्य आपल्याला ॲड करायचं आहे. तर यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 4 हिरवी मिरची घेतलेली आहे. सांबर खूप रुचकर होण्यासाठी इथे हे सर्व साहित्य डाळीमध्ये शिजवतानाच घालायचं आहे. तर इथे मी आलं थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, टोमॅटो पण असा मोठ्या आकारात कट करून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य डाळीमध्ये घालायचं, यामुळे सांबर अतिशय रुचकर बनतं. तर डाळ शिजवतानाच कुकरमध्ये पाव चमचा हळद घालायची, 1 पळी तेल घालायचं, यामुळे डाळ उतू जाणार नाही. तर या ठिकाणी पाव चमचा हळद आणि 1 पळी तेल घातलेलं आहे, टोमॅटो घातलेला आहे, हिरवी मिरची घातलेली आहे, जाडसर वाटलेलं आलंसुद्धा घातलेलं आहे. 2 बुटूक चिंच घालायची. इथे मी 2 बुटूक चिंच सोलून घेतलेली आहे, तीही शिजवताना डाळीमध्ये घातलेली आहे. मध्यम गॅसवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मध्यम गॅसवर 3 शिट्ट्या काढून घेतल्यामुळे डाळ आतपर्यंत चांगल्या प्रकारे शिजली जाते. डाळ शिजत आहे तोपर्यंत फोडणीसाठी साहित्य तयार करून घेऊयात. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे, 12 लहान आकाराच्या लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 7 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. यातील लसण थोडासा जाडसर वाटून घेतलेला आहे. इथे 3 शिट्ट्यामध्ये डाळ पण चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. तर पहा, डाळ आतपर्यंत चांगल्या प्रकारे गाळ अशी शिजलेली आहे. आता यामध्ये अर्धा तांब्या गरम पाणी घातलेलं आहे.
इथे सांबार आपल्याला खूपच पातळ पण करायचं नाही आणि खूपच घट्ट पण करायचं नाही. त्यानुसार इथे मी अर्धा तांब्या गरम पाणी घातलेलं आहे. रवीने डाळ थोडीशी हाटून घ्यायची, म्हणजे डाळीमधलं सर्व साहित्य चांगल्या प्रकारे एकत्र होईल. तर पहा, सांबारसाठी इथे मी डाळ अशा प्रकारे शिजवून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची. तर इथे मी एका लिंबा एवढा गूळ घेतलेला आहे. गूळ असा बारीक करून घेतलेला आहे, यामुळे सांबर छान रुचकर तयार होतं. चला तर आता आपण सांबरला फोडणी देऊन घेऊयात. तर मध्यम गॅसवर कढईमध्ये 2 मोठी पळी तेल घातलेलं आहे. तेल कडक तापल्याच्या नंतर 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी तेलामध्ये चांगली तडतडली की 1 चमचा जिरे घालायचे. कडक अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावर 1 चमचा जिरे पण घातलेले आहेत. गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. वाटलेला लसण घातलेला आहे. कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे. सर्व साहित्य तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घेतलेलं आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची. लाल मिरची पावडर तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायची. इथे कडक अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे. शिजवलेली डाळ फोडणीमध्ये घालायची. तर इथे मी शिजवलेली डाळ फोडणीमध्ये घातलेली आहे आणि कडक अशी फोडणी सांबरसाठी तयार करून घेतलेली होती. गॅसची फ्लेम मध्यम करून घ्यायची. सर्व फोडणी डाळीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची. यानंतर गूळ घालायचा. बारीक करून घेतलेला गूळ घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं. सर्व साहित्य चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. इथे आपण सांबर तयार करून घेतलेला आहे. अशा प्रकारे सांबर तयार करून घ्यायचं. खूपच रुचकर आणि छान असं सांबर तयार करून घेतलेलं आहे. तर खूपच घट्टही नाही आणि खूपच पातळही नाही, अशा प्रकारे सांबर तयार करून घेतलेला आहे. सांबर फुगून वर आलं की गॅस बंद करून घ्यायचा. इथे सांबर फुगून वर आलेला आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे अतिशय रुचकर असं सांबर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की तयार करून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.